मी काय म्हणते?
काय?
अहो, 12 पोरं झाले, अजून पोरच बंद होईना आपले.
असं?
मग आता तुम्हाला म्हणते काहीतरी करा, काहीतरी करा, आता तुम्ही काही करीना. तर ती माई एक मैत्रीण आहे ना, ती हौशी, ती एका बाबाकडे गेली होती, तिला पोरं होत नव्हती, तर तिला पोरं झाले.
हा का?
आणि ती म्हण, ज्याचे पोरं बंद करायचे ना ते सुद्धा करीतो, लय जाल बाबा आहे म्हण.
तांत्रिक आहे का तो? तांत्रिक बाबा आहे.
तांत्रिक आहे का मांत्रिक आहे कोणीतरी आहे, पण आहे.
हा का?
तिने मला पत्ता दिलाय त्या बाबाचा.
हा का?
इकडं पहा तुम्ही माग.
हा ना, मग आपण एक काम करू ना.
हा.
मग वेळच घ्यायची नाही ना, लगेच जायचं ना.
मग येते का त्या बाबाकडं?
चला लगेच जाऊ.
त्या बाबाचं काय नाव म्हणलं काय माहित? केळे बाबा.
केळे बाबा.
हा, लय नाव आहे त्याचं.
हा का?
हा.
केळे बाबा.
मग येते का?
मग लगेच जाऊ.
आता मी फार जाम झाले बाई पोरं होऊन होऊन.
हो, मी काय म्हणतो, एक काम करा मग.
तुम्हाला काही नाही, तुम्ही राहत्या संड्यासारखे.
बरोबर.
इकडं माझा जीव घेतला पा.
त्याला मी ना हात जोडून सांगतो का बाबा.
त्याला तिथे गेला एवढंच सांगा, बाबा मा बायकोचे पोरं बंद कर फक्त.
बर.
हा?
चालेल चालेल.
चला मग.
ओके.
छा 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 जोरात हवा घाला. छा, गाजर केलं, रताळ, हलवा बिलवा आणलं का?
कोणीच नाही आणलं आज.
का बर नाही आणलं? बाबाला काय लागत? आज पेशंट आलंय का नाही?
नाही नाही.
नाही? मग आता आजचा दिवस तसाच जातो काय?
बाबा, पेशंट येईल येईल, दम काढा थोडा वेळ.
हा? चालेल चालेल. बोल केळे बाबा की बोल केळे बाबा की बोल केळे बाबा की शा.
जय. जय. जय.
चला, हे घर आहे बाबाचं.
हा का? हे आहे का?
चला.
चला.
बघा. छ, छ. शिष्य, दार उघडा, कोणीतरी आलं गिराईक.
हा. आले आले. या या.
केळे बाबा.
हा, या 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 या.
जय केळे बाबा की जय.
हो, जय केळे बाबा की. बसा बसा.
जय केळे बाबा.
हो, बाबाची धरा ना.
काय धरू?
पाय.
पाय, पाय. बाबाचे पाय धरू.
पाय नको धरू ए.
हो, पाय म्हणजे पाय पडा.
हा, पाय पडतो.
आता तुम्ही कोण गावावरून आले?
बाबा, आम्ही लय लांब.
आम्ही लय लांबून आलो बाबा.
लय लांब.
लय लांब.
गाजरवाडीवरून आलो.
गाजरवाडी. तुम्ही एवढ्या लांब माझा पत्ता कोणा दिला?
बाबा, ती आमच्या गावची हौशी आली होती ना तुमच्या, तिला पोर होत नव्हतं.
हा.
त्या हौशीला आता तीन पोरं झाले.
हा, तुम्हाला माहितीये का?
हा.
हौशीला किती पोर आहे?
तीन.
अहो, ते माझ्याच मुळे झाले.
तुमच्यामुळं?
आणि मग माझ्या मंत्रांमुळे झाले.
हा, हा. बाबा, आमची लय मोठी समस्या आहे.
हं? अशी काय समस्या आहे?
मग सांगू का तुम्हाला?
हो, सांगा. पण मला इडून आसनावर बसू द्या.
बर, बर.
हं?
हे काय?
हे आमचा पांडू, पांड्या, पांड्या.
हा, बर, बर.
याच्याकूनच मंत्र माझ्याकडे येत्या.
हा का?
चला माझ्या याच्यावर बसायला.
का हो?
हा?
का हो बस?
आसनाव.
हा, चला ना बाबा मग.
चला, चला. हे कोण?
मिस्टर आहे माझे.
हे तुमचे मिस्टर?
हो, बाबाची धरले होते का?
हे काय झालं?
धरले पाय.
उठा आता, उठा.
उठलो.
बाबा, चला ना मग.
हो, जाऊ. या मिस्टरांबद्दल मला थोडी शंका येते.
हा का?
कसं?
मग आमचं तुम्हाला सांगते ना, आमचं काय व्हायले प्रॉब्लेम आमचा.
हा आसनाव चला.
हा.
हा.
शिष्य.
शिष्य, शिष्य.
हा.
आपली चटईन ते
बाबा, तुमचं आसन तयार आहे.
हो, लगेच जातो, लगेच. कुठं तुला? हाय, हाय, हाय.
समोर.
चला, खाली बसा, खाली. बस बालिके, बस. शिष्य, इकडे ये, इकडे बस.
बाबा पाहू.
काय? नका, पाया नका पडू. बर, तुम्ही हवा घालीत राय.
हा.
बरं, मला तुमचं दाखवा.
काय?
तुमचा हात, हात.
फा, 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 फा. पो, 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 पो. बालिके, एक डझन संतती तुला.
बाबा, तुम्ही बरोबर ओळखलं.
हो, मग अंतर्ज्ञानी बाबा आहे.
हा ना बाबा, त्याच्यासाठी तुमच्या का आले बाबा. माई पोरच बंद होती नाही, हाय ना हो?
खरी बात बाबा, तुमचं हे लय लांब लय हो.
हा.
काय?
हे आपले केस.
केस, केस.
हा, हा.
अहो, मग या जाता वाले बाबा आहे हा.
हा, बरोबर.
केळे बाबा, केळे बाबा.
वा वा, केळे बाबा, केळे बाबा.
हा.
तुला नारळीच्या बागात नेऊन सोडू का भाऊ आपला देवा?
हा.
गबसा.
बाबा पुढं वात्रट बोलणं नाही चालत.
चुकलं, चुकलं, चुकलं देवा, माफ करा.
बाबा, मानोरा आहे ना, थोडा टाकीतोय ना.
पेतो.
त्याच्यामुळे एवढं लक्ष नका देऊ.
त्याची दारू सुद्धा आपण बंद करू शकतो.
काय सांगत बाबा?
हो, त्याला फक्त एकच पेढा आणेल का तुम्ही पेढा?
पेढा नाही आणला बाबा.
मग पुढल्या टायमाला या.
बर बर.
बरं बालके, तुझे पोरं बंद होतील.
हा. हा ना.
बंद करायचे का नाही?
बंद करायचं.
तुमच्या घरवाला जरा चकेल दिसतो.
अहो.
हा, नशात, नशात. बरं, एक काम करा.
हा.
तुमचे पोरं हवा घालीत राहा, हवा, शिष्य.
हा.
हवा, हवा. आई.
हा.
माझ्या डोळ्यात तुमचे घालून पा.
काय?
डोळे, डोळे.
हा, हा.
दिसतो का बाबा, कसा दिसतो? छा.
बाबा, होतील ना पोरं बंद माई?
हो, बंद. पोरं बंद होती.
हा.
पण मग तुझ्या मालकाला इडच बसून ठेवा.
हा.
आणि तुम्ही माझ्या संग या बाई.
हा.
तुम्हाला माझ्या याच्यावर यावं लागल.
कुठं?
गादीवर, गादीवर.
हा, येईल ना बाबा.
नाही, मग यांना इडच बसून ठेवा तुमच्या मालकाला.
हो. बाबाच्या गादीवर जाऊ का मी?
याच्यावर काय विश्वास माझावाला?
हो, गप बसा.
काय म्हणजे कळतं का काही?
बाबा अशाना गुण देणार नाही. तुमच्या बायकोचे पोर बंद करायचे.
बाबा, मी काय म्हणतो, तसं काय होणार नाही ना आमच्या मंडळीला?
नाही, काहीच नाही.
नाही ना मग?
काय काय होणार नाही?
म्हणजे पोरं होणार नाही बा असं.
अहो, पोरं बंद हा, बाबाचं किती मोठं आहे का हो बाबा?
बंद करायचे.
लय मोठं नाव.
नाव इतकं मोठं आहे बाबाचं, ते हौशीला, हौशीला गुण आला तो.
हम्म.
आता कौशीला गुन्हा आणायचा विचार आहे का हो?
तुम्ही गप्प बसा हो. याच्या अशा वागण्यामुळे तुम्हाला 12 पोरं झाले ना.
याच्या वागण्यामुळं?
हा.
आणि 12 पोरं?
हा ना बाबा.
याचेच आहे का?
हा.
म्हणजे पोरं.
अहो, मा नवरा आहे तो, म्हणे याच्याच आहे का बाबा? काय बोल राहिले तुम्ही?
मग तुमची तब्येत काय, त्यांची तब्येत बॉम्बला सारखी.
अहो, लग्न झालं तसा मा नवरा, लग्न झालं तेव्हा असा हिरो होता, हिरो. तो हिरो नाही का, कोणचा?
सलमान खान.
सलमान खान सारखा. आणि दारू पिऊ पिऊ पार मेला, पार सडला आता. हा, तरी पोरं काढितो, पोरच बंद होईना.
बरं झाले माकच बंद कराय आले तुम्ही. तुम्ही मधी चला.
हा.
मधी.
पण बाबा, पोरं बंद होतील ना?
झाले, पोरं बंद झाले. माझ्या गादीवर जो येईल त्याचे पोरं बंद, काहीच अडचण नाही.
असं आहे ना, ओके.
यांना बसवणार?
हो.
मग तुम्ही माझ्या गादी, मला माझे तिथे धरायला लागतील.
काय?
पाय, पाय.
हा हा, धरील ना बाबा तुमचे पाय.
आणि माझे पाय सोपे नाही बघा.
हा.
मस्त जर पाय धरले तरच तुमचे पोरं बंद होतील.
हा.
तुमच्या पायाला काय खरूज आली का बाबा?
खरूज नाही.
आपल्या
तुम्हाला आशीर्वाद देऊ आम्ही.
हा का?
अहो, बाबाचा मंत्र असेल काही, पाय धरल्यावर बाबा मंत्र टाकणार असतील.
नाही, मला वाटलं का बाबाच्या पायाला खरूज झाली का?
नाही हो, तुम्ही गप्प बसा.
बरं.
बर बाबा, मग चला ना मग.
चला शिष्य, यांना आपला गादी वगैरे दाखवून आणतो.
जा जा.
चला.
हो, इकडे बसा बरं का तुम्ही.
इकडेच बसेल मी.
हा.
काय चराट बिराट असेल तर बांधून ठेवा मला.
तुम्ही इकडे राहा. चाल चाल बालके, बालके चाल.
बाबा, ही तुमची गादी आहे का?
हा, ही गादी पा.
हा.
बस बस बस. कशी काय वाटली?
छान आहे बाबा.
हो, माझी ही खोली.
हा हा.
आणि इकडं कोणाला जर काही त्रास झाला का तो माझ्याकडे येते.
हा हा.
मग मी त्यांना काही दवा पाणी देतो, काही मंत्र मारितो, मग त्यांचे ते जे आजार असले ते नाही शिवता.
तुम्हाला सांगू का बाबा, मी आहे ना पहिली अशी होते.
हा.
12 पोरं झाले, आता अशी झाले. फक्त माये तेवढे बंद करा पोरं.
पोरं आता बंद.
मा नवरा मेला. ऐकतच नाही हो बाबा.
हो, तो लई डेंजर दिसतो हा ना?
लय डेंजर आहे, सारखा दारू पितो मुताट.
लई चालतो हा ना?
हा.
हा, लई चालतो.
म्हणजे?
म्हणजे दारू.
अहो, लय दारू पितो.
मग 12 पोरं म्हणले जोक आहे का?
हा ना बाबा, बंद होतील ना?
लगेच करतो.
हा.
आता तुम्ही एक काम करायचं.
हा.
तुम्हाला एक उशी घ्या.
हा.
आणि मला एक द्या.
काय आला?
अंद बसल्या.
हो.
तुमचे थोडे वर घ्या.
काय?
पाय, पाय.
हा हा.
इडं आता मांडी घालून बसा.
मांडी घालून बसावं लागेल बाबा? हा, बरं बरं.
आता
बाबा, तुम्ही जे सांगशाल ते मी करील. मला फक्त गुणाशी मतलब आहे.
गुण केळे बाबा क गुण आहे.
बाबा, तुमचं लय मोठं नाव आहे ना.
अहो, आमचं मोठं होतं म्हणून तुम्ही इडव आले.
हा.
महाराष्ट्रात नाव.
हा ना.
मग आता मी तुमच्या मंत्र चालू करतो.
बरं बरं बाबा.
तुम्ही फक्त डोळे झाकून राहायचं.
डोळे झाकावं लागतील का?
हा, डोक्यावर पदर घ्या.
बरं बरं.
मी मंत्र चालू करतो.
बरं बाबा.
तुम्ही आता डोळे झाका.
हं.
हं? फडरम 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 फा. ओ. फा. माझ्या मंत्रांनी तुम्हाला झोप येईल आता. बेवू नका हं?
नाही बाबा, मी नाही घाबरत.
फो.
बाबा.
हा.
झाले का मंत्र टाक?
हो, झाले झाले. बालके.
हा.
कस काय वाटतं?
हा, चांगलं वाटते बाबा.
आली वाटत झोप आता. लागती का झोप?
हा बाबा.
हम्म.
थोडं थोडं असं झापड आल्यावानी झाले.
हो, अशी भूल पडल्यावानी झालं का भूल?
हो बाबा.
मग आता तुम्ही पडून घ्या.
पडून घ्यावा लागेल का?
हा, मग थोडीशी झोपा. झोपा, झोपा, झोपा.
बाबा.
हं.
मंत्र झाले का? होतील ना पोरं बंद?
हो. हा, बंद आत्ताच झाले तुमचे पोरं बंद.
बर बर.
आता
किती वेळ झोपायचं बाबा?
आता एक तासभर फक्त किंवा 15 मिनिटं.
बर बर.
आता झोपली बाई बर का. आता बाईचे पोरं बंद करायचे. आहा. ग बाई, मी पोरं बंद करीत नाही, मी चालू करतोय. मला केळे बाबा म्हणत्या, केळे बाबा. माझे केळे बाबा नाव का पडलं? मी पोरं चालू करतो म्हणून पडलं. ता थांब, मला हिला गरका मारू दे.
छान आहे. पोरं बंद करायचे.
बाबा.
हा?
उठू का आता मी?
नाही नाही, थांबा थांबा थांब.
कोण आहे इथं?
हे माझेच हात आहे, तुझे मंत्र तुझ्या तिकडं पोचले पाहिजे, डोक्या पोच ना.
हा बाबा. अहो बाबा, असं का करताय तुम्ही? बाबा, उठू का आता मी?
हं?
बाबा.
हं?
डोळे उघडू का आता? बाबा, असं काय करताय?
अहो बाई, अशीच पण असाच मंत्र असतो तो.
बाबा, मी डोळे उघडू का?
हा?
डोळे उघड.
डोळे अजून थोड्या वेळ नको.
बाबा, काय करताय तुम्ही?
हा.
इकडं का झोपले बाबा तुम्ही? असे माझ्या मागं का झोपले बाबा?
अगं बाई, तुझे पोर बंद करायचे ना?
हा.
मग बाबाला झोपल्याशिवाय बंद कसे होती?
बाबा, तुम्ही चावनाट बाबा आहे तुम्ही.
चावणार नाही.
बाबा, सोडा मला.
आता इकडे या.
बाबा, माझ्या नवऱ्याला हाक मारीन मी.
एक हा केळे बाबा आहे.
बाबा.
याच्या केळात एवढा मंत्र आहे तेव्हा तो बाबा कसा असल?
बाबा, मला सोडा तुम्ही. बाबा, तुम्ही चावनाट बाबा आहे.
आता तुम्ही केळे बाबाच्या तावडीतून सुटू शकत नाही.
बाबा, सोडा सोडा, मी तुमचा गळा दाबीन मी बाबा. बाबा, तुम्ही चावनाट आहे. ओ.
अहो, तुमचे पोरं बंद करतो, बंद.
मला नाही बंद करायची बाबा. ओ ओ ओ ओ, आले का? ओ.
अरे साधाऱ्या, ए ए वासाड्या, ए, मी हा माझ्या बायकोला छेडीत हा? ए, पोलीस बोल, पोलीस बोल, पोलीस.
ए! तू निघ इडून.
कोण?
ओ, हा बाबा चांगला नाही, याची नजर वाईट आहे.
अहो, तिचे पोरं बंद केले मी, पोरं.
पोरं बंद करतो. पायल नाही, आसनावर घेतो.
वान काढ, वान काढ, वान काढ.
मला म्हणा डोळे झाक.
वान काढ, वान काढ हा.
बरं का?
ए,
हो, मला म्हणा डोळे झाका.
हा?
माझ्या मागून आला, माझ्या गालाला हात लावतो. चावनाट बाबा आहे हा. ठेसा हो, ठेसा ठेसा धरून द्या.
ए, नका ना मारू ए.
तो गळ्यात दाबीतो.
अरे रे रे रे, मारू नका, मारू नका. केळे बाबा ए, याचं नाव नाही मोठे.
केळाकडे पाहतो ना आपण.
ए, अरे अरे, नको रे, नको नको.
द्या उलटा करून याला, द्या उलटा करून.
नको.
हो, चला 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 पळून.
I I I I I I I I, देवा, लई मारलं मला त्या बाईना आणि त्या बाबाला. अरे, हा केळू बाबाला मारलं, केळ्या बाबाला. अहो, याचा मंत्र फार कठीण आहे. आता मी त्या बाईला आणि त्या माणसाला मंत्रांना आत्ताच्या आत्ता एकूणच जाम करतो. ते उद्या माझे चरण धराया आलेच पाहिजे माझ्याकडं.